आयुष्यामध्ये काय करायला जमेल न जमेल, किती जमेल हे बाजूला राहू द्या, फक्त एकच गोष्ट करा, सतत हसतमुख चेहऱ्यानं हसरा चेहरा ठेवा. सतत प्रसन्न मनानं प्रसन्न विचारानं लोकांना भेटा, लोकांच्या गाठीभेटी घ्या, दिवसभर वावरत राहा. अहो बळे बळे सुरुवातीला कृत्रिम असे नका, पण चेहऱ्यावर हसू येऊ द्या, मग ते मनाला सवय लागेल आणि मनाला सवय लागल्यानंतर तिथून जेव्हा संदेश येत राहतील तेव्हा तुमच्या शरीरामधले सगळे हार्मोनसुद्धा त्याला अनुरूप सगळे स्त्राव व्हायला सुरू होतील. त्याचा परिणाम बॉडीवर सगळ्या चांगल्या प्रकारे व्हायला लागेल आणि मग पहा, मग अशक्य ते सुद्धा शक्य होईल. दुर्मिळ जे वाटत असतं तेही सहजपणे तुम्हाला मिळायला लागेल आणि हवं तेवढंच मिळणार नाही तर त्याहीपेक्षा कितीतरी जास्त मिळेल. ही जादू आहे आणि ही जादू सत्यात उतरवण्याकरता तुम्ही जादूगार व्हा. जादूगार झालं पाहिजे, त्यासाठी फक्त हसरा चेहरा.